नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
लोकसभेची निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वच राजकीय पक्ष राजकीय वातावरण निर्मितीच्या तयारीला लागले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी तारीख 19 सोलापुरात येणार असल्याचे गृहीत धरून जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे देखील शुक्रवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. सांगोला मंगळवेढ्याचा दौरा करत पवार शुक्रवारी सोलापुरात मुक्कामी येणार आहेत. नाशिक व मुंबईनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आठवड्यातच पुन्हा महाराष्ट्रात येणार आहेत. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी कुंभारी येथे उभारलेल्या रेनगर गृह प्रकल्पाच्या लोकार्पणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार शुक्रवारी सोलापुरात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी जिल्हा प्रशासनाने व माजी आमदार आडम यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी बैठका, नियोजन, सुरक्षा यासाठी प्रशासकीय यंत्रणेची लगबग सुरू झाली आहे. त्याच दिवशी शरद पवार हे सांगोल्यात कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन, मंगळवेढ्यात सेंद्रिय पीक उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. काँग्रेस नेते शिवाजीराव काळुंगे यांच्या 75 सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. सांगोला व मंगळवेढ्याचा दौरा आटोपून शुक्रवारी रात्री शरद पवार सोलापूर शहरात येणार आहेत. त्या दिवशी हॉटेल बालाजी सरोवरमध्ये शरद पवारांचा मुक्काम असणार आहे. काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी शनिवारी तारीख 20 आयोजित केलेल्या कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे यांनी सलगर वस्तीत आयोजित केलेल्या महिला मेळाव्यास शरद पवार संबोधित करणार आहेत. शरद पवारांच्या या दौऱ्यात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. अनेक वर्षानंतर पवार आणि शिंदे जिल्ह्यात एकाच व्यासपीठावर येणार आहेत. ज्या दिवशी नरेंद्र मोदी सोलापुरात येऊन जाणार आहेत, त्याच दिवशी पवार शिंदे एकाच व्यासपीठावर येत असल्याने या कार्यक्रमातून आगामी राजकीय सेवा आगामी राजकीय संकेत मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंड केल्यानंतर जिल्ह्यातील आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे यांनी अजित पवारांची साथ निवडली. पक्षात झालेल्या बंडानंतर शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यावर, विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघावर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. राष्ट्रवादीतील बंडानंतर पवारांचा चौथा सोलापूर दौरा होत आहे. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील व माजी महापौर महेश कोठे यांच्यावर सध्या पवारांची कृपादृष्टी आहे. आगामी निवडणुकीसाठी माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडून काढून घेण्यासाठी पवारांच्या डोक्यात काय रणनीती आहे, याचे संकेत या दौऱ्यात मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वी 2014च्या लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर शहर, पंढरपूर या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या जाहीर सभा घेतल्या आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी अकलूजमध्ये सभा घेतली होती. या सभेमुळे माढ्याची जागा भाजपच्या ताब्यात आली होती. देशात 2019मध्ये मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात पहिल्यांदाच येत आहेत. या दौऱ्यासाठी भाजपचेही जोरदार नियोजन सुरू आहे.